नमस्कार, आपण 10 सप्टेंबरसाठी मार्केट कसा असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 24,800 ते 24,830 हा एक सपोर्टचा झोन बनलेला आहे आणि मार्केट 24,830च्या वरती ओपन झाल्यास अपसाईड आहे आणि 24,800च्या खाली ओपन झाल्यास डाऊनसाईड मार्केट मूव्ह होऊ शकतं. ऑप्शन चेनप्रमाणे जो सपोर्ट आहे तो 24,800ला सपोर्ट आहे आणि रेजिस्टन्स आहे तो 25,000ला रेजिस्टन्स आहे. त्यामुळे मार्केट उद्या अपसाईड असेल तर 25,000पर्यंत शक्य आहे, जाऊ शकतं. 25,000पासून डाऊन ट्रेंड चालू होऊ शकतो, कारण 25,000ला एक रेजिस्टन्स आहे, तो रेजिस्टन्स लक्षात ठेवायचा आणि हा झोन आहे तो मार्क करून ठेवायचा आपल्या चार्टवर. बँक निफ्टीसाठी लेवल आहे एक 54,100चा एक सपोर्ट आहे आणि मार्केट 54,100च्या वरती असेल तर अपट्रेंड आणि 54,100च्या खाली असेल तर डाऊन ट्रेंड आहे. सेन्सेक्ससाठी लेवल आहे 81,000. 81,000च्या वरती मार्केट असेल तर अपट्रेंड आहे आणि 81,000च्या खाली असेल तर डाऊन ट्रेंड आहे. या चार्टवर आपल्या मार्क करून घ्यायच्या त्या लेवल आणि आपली नवीन बॅच 11 सप्टेंबरपासून चालू होते. अधिक माहितीसाठी बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही फोन करू शकता. दररोज आपला BTST अतिशय चांगला वर्कआउट करतो आहे. ती BTSTची टेक्निक आपल्याला ह्या कोर्समध्ये शिकायला मिळते आणि त्यासाठी कॅपिटल फक्त 1500 रुपयेमध्ये मागच्या महिन्याचा रिझल्ट आहे 19,000 रुपयेचं प्रॉफिट आहे फक्त 1500 रुपयेमधून ऑगस्ट महिना. प्रत्येक महिन्याच्या एंड ऑफ the month अतिशय चांगलं लेवल त्याच्यामध्ये मिळू शकते आपल्याला आणि हे शिकायचं असेल तर आपल्याला आपल्या बॅचमध्ये तुम्हाला शिकता येईल. धन्यवाद.